हॅलो फ्रेंड्स, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आहे रथसप्तमी. तर रथसप्तमीची पूजा मी कशा प्रकारे करते तर चला तुम्हाला दाखवते. तर रांगोळी कुठं काढायची आपल्याला आणि रथसप्तमीची महत्त्व म्हणजे काय असते आणि तर चला मग तुम्हाला कंटिन्यू राहा. रथसप्तमीच्या दिवशी कशामध्ये आपल्याला प्रसाद करायचा आहे, तो सूर्यनारायणाच्या समोर किंवा सूर्यनारायणाची किरण त्याच्यामध्ये पडली पाहिजे. तर कशा प्रकारे करतात, प्रसादामध्ये काय असते काय नसते, कशा प्रकारे पूजा करतात. तर रांगोळी आपल्याला बाहेरच काढायची आहे. तर रांगोळी काढून आपल्याला सूर्यदेवतेचा जो रथ आहे तो रथ काढायचा आहे आणि त्याची पूजा करायची आहे आणि प्रसाद पण तिथेच ठेवायचा आहे. तर चला मग दाखवते तुम्हाला. तर इथे आपल्या गॅसची पूजा करून घ्यायची आहे. जसं आपण गौरी वगैरे आपण पेटवतो किंवा गौरीवर आपल्याला जर प्रसाद करायचा असेल तर आपल्याला पूजा करायची आहे. तर जिथे आपण अग्निदेवतेची पूजा करतो किंवा आपला जो गॅस आहे त्याची 5 बोटे मी लावून घेतलेली आहे हळदी कुंकवाची आणि फुलं वाहिलेलं आहे. आणि आता हॅलो फ्रेंड्स, हे आपलं सुगडं जे आहे ते आपण ज्या दिवशी पूजा करतो संक्रांतीच्या दिवशी, आणि हे त्याच्यावरचं झाकण जे आहे ते, तर याच्यामध्ये आपल्याला खीर किंवा सूर्यदेवतेचा प्रसाद आपल्याला करायचा आहे. तर यासाठी मी काय काय घेतलेलं आहे, तर इथे खोबरं किस घेतलेलं आहे, ड्रायफ्रूट्स, साखर, इथे तांदूळ भिजत घातलेले आहे आणि इथे दूध घेतलेलं आहे. तर आता सर्वप्रथम आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे हे. तर गॅस पूजा झालेली आहे आपली. आणि आता हे याच्यावरती ठेवायचं आहे आणि यामध्ये आपल्याला सगळं टाकायचं आहे, म्हणजे पूर्ण उतरून गेलं पाहिजे. आणि तांदूळ पण टाकून द्यायचे आहे. आणि हे साखर वगैरे आपण नंतर टाकू. आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आपल्याला हे आता ड्रायफ्रूट्स आणि हे टाकून घ्यायचं आहे आणि छान तांदूळ शिजवायचे आहे, कारण तांदळाची खीर करायची आहे देवासाठी. आणि हा प्रसाद सगळ्यांना घरच्यांना द्यायचा आहे. तर आता हा देवाजवळ ठेवायचा आपल्याला, तर बाहेर करायचा असतो हा. सूर्याची किरणं याच्यामध्ये पडले पाहिजे सूर्यदेवतेचे. तर गौरीवरती हे दूध उकळायचं आहे, पण आता गौरी शहरामध्ये काही जास्त मिळत नाही, तर गॅसवर करायचा प्रसाद बाहेर ठेवून द्यायचा. तर हे तर बघू शकता तुम्ही, दूध पूर्ण उकळू द्यायचं आहे आणि खाली गेलं पाहिजे. तर हाच देवासाठी प्रसाद आहे, खूप महत्त्वाचा आहे.
चाललं आहे. तर आपला प्रसाद झालेला आहे आणि तुळशीजवळ मी आता इथे कारण इथे सूर्याची किरणं येतात, तर इथे आता आपल्याला व्यवस्थित मी पुसून घेते. पाणी वगैरे टाकलेलं आहे आणि सूर्यनारायणाला जल पण मी वाहिलेलं आहे. तर जशी आपली रोजची पूजा राहते तुळशीची, ती करायची आहे. आणि आता इथे मी रांगोळीसाठी किंवा आपल्याला जे काय आजची पूजेचं जे महत्त्व आहे, रथ काढायचा आहे. तर आपण तिथे मी छोटासा रथ काढून घेते, कारण आपल्याला रथाची पूजा करायची आहे, सूर्यदेवतेची पूजा करायची आहे, तर त्यासाठी. आणि भरपूर जण रथसप्तमीचा उपवास पण करतात. म्हणजे तर या दिवशी हळदी कुंकवाचं जे आहे ते शेवटचा दिवस मानला जातो. तर या दिवशी भरपूर जण हळदी कुंकू करतात. आणि आता इथे रथ आहे, त्या रथावरती आपल्याला झेंडा तो द्यायचा आहे, कारण विजयतेचा प्रतीक म्हणून आहे. आणि इथे 7 आता घोडे वगैरे तर आपण नाही काढू शकत, कारण जागेच्या अभावी. तर मी ते 7 जे आहे दोरी ती ठेवलेली आहे. आणि आता इथे आपल्याला रथ काढून घ्यायचा आहे. तर रथामध्ये आपल्याला सूर्यदेवता काढायची आहे, त्यांची पूजा करायची आहे आणि प्रसाद पण आपल्याला इथेच ठेवायचा आहे, कारण 12 वाजेपर्यंत, 12 वाजता ते त्याची किरणं जेव्हा सूर्य माथ्यावर येतो किंवा मध्यान्ह येतो तेव्हा त्याचे जे किरणं आहेत त्याच्यामध्ये पडल्या जाते. आणि हा प्रसाद खूप सगळ्यांना दिला जातो मग प्रसाद बनवल्यानंतर. आणि दूध उतू घालायचं असते. तर याचंही महत्त्व खूप आहे, कथा भरपूर आहेत. आणि इथे आता सूर्य वगैरे काढून घेते आहे. रथ आहे, साधा सिंपल रथ, रथाची रांगोळी काढून घेतलेली आहे मी. आणि आता इथे आपल्याला पूजा करायची आहे. तर चला मी इथे पूर्ण रांगोळी दाखवते तुम्हाला. आणि आजची पूजा ही सर्वजण करतात रथसप्तमीची सूर्यदेवतेची पूजा आहे. तर इथे आपली पूजा झालेली आहे, म्हणजे रांगोळी काढलेली आहे. तर पूजा करायची आहे, हळदी कुंकू वगैरे वाहून घ्यायचं आहे आणि फूल पुष्प वगैरे आरती म्हणजे फुलवात लावायची आहे. तर तुपाची फुलवात लावलेली आहे आणि अगरबत्ती वगैरे फुलं वगैरे तुम्ही सजवू शकता, सजवायचं असेल तर. आणि आता इथे हळदी कुंकू अगरबत्ती ते लावून घेते मी आणि तुम्हाला दाखवते प्रसाद कसा ठेवायचा आहे, कुठं ठेवायचा आहे. आणि मग हा प्रसाद सूर्याची किरणं त्याच्यामध्ये पडल्यानंतर किंवा सूर्याच्या समोर आपल्याला अंगणामध्येही असते ही पूजा, तर आता इथे मी तुळशीला पण हळदी कुंकू वाहून घेतलेलं आहे, फुलं वगैरे जे आहे ते, आणि सूर्याची पण पूजा झालेली आहे. आणि आता स्वस्तिक काढलेला आहे. आता स्वस्तिकावर मी हा प्रसाद ठेवते आणि इथे तुपाचा दिवा लावून घेते. आरती आरती म्हणजे ओवाळून घेते. आणि आपली तुळशीची पूजा जी आहे ती पण आपली झालेली आहे. आणि रथसप्तमीचा जो प्रसाद आहे तो पण आपण केलेला आहे. पण हा बाहेर करावा लागतो, पण आता बाहेर माझ्याकडे गौरी पण नव्हती, तर गौरीचे तुकडे करून मग त्याच्यावरती गौरी पेटवून मग त्याच्यावरती आपल्याला हा प्रसाद करायचा असतो. आता इथे मी तुळशीच्या समोरच मी ठेवलेला आहे, कारण तिथेच प्रतिमा काढलेली आहे सूर्याची. आणि आता इथे फुलवात लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे रथसप्तमीची पूजा जी आहे ती साध्या सिंपल पद्धतीने आपल्याला करायची आहे. आणि मग देवघरातली पूजा, तर इथे सूर्य निघायच्या आधीच पूजा केल्या जाते, सूर्याला जल दिल्या जाते, वाहल्या जाते. आणि आता इथे पूजा झालेली आहे. तर आता इथे देवाजवळची रांगोळी पण मी रथाचीच काढलेली आहे, कारण आज रथसप्तमी आहे आणि कमळाचं महत्त्व आहे. तर इथे साधी सिंपल माझी जी रोजची पूजा आहे ती केलेली आहे. आणि मी देवाची मांडणी कशी केलेली आहे त्याचा पण व्हिडिओ टाकलेला आहे. तुम्हाला कशी वाटली माझ्या देवाची मांडणी ते पण सांगा, आजची पूजा कशी वाटली ते पण सांगा. तर चला.